आम्ही भारतीय लोकांना नमस्कार. मित्र हो, दर पाच वर्षांनी ज्या निवडणुका येतात त्या मग विधानसभेच्या असोत अथवा लोकसभेच्या असोत, या निवडणुकीच्या काळामध्ये राजकीय पक्षांची संख्या वाढलेली दिसते. पूर्वीपासून ही परंपरा चालत आलेली आहे, पक्षांची संख्या वाढते. पूर्वी राष्ट्रीय पक्षांची संख्या जास्त होती, ती आता कमी कमी होत फक्त सहावर आलेली आहे. राज्य पातळीवरच्या पक्षांची संख्या होती जवळपास पन्नास साठ, ती टिकून आहे. आणि ज्यांना मान्यताच नाही अशा पक्षांची संख्या आता जवळपास मला वाटतं दोन तीन हजाराच्या घरात आहे. हे सगळे मिळून हे सगळे मिळून जी संख्या होते ती सर्वसाधारण दोन तीन चार हजाराच्या घरात जाते. जे दीडशे कोटी लोकसंख्या आहे त्याच्यातले मतदार असतील साठ सत्तर कोटी, ऐंशी कोटी. आणि आपण एक असं मजेशीर गणित मांडलं की भारतात आज मितीला किती लोकांच्या मागे एक पक्ष आहे, तर तो आकडा साठ सत्तर हजार लोकांच्या मागे एक पक्ष इतका आपल्याला सापडतो. मग मुद्दा असा येतो की हे पक्ष वाढणं चांगलं की वाईट? काही लोक म्हणतात अरे पक्षांची भावगर्दी झाली, असं कुठे असतं का, तीन तीन चार चार पाच पाच सहा सहा हजार पक्ष आहेत, लोकशाहीची त्याच्यामुळे विटंबना होते, व्होट ट्रेडिंग चालू होतं, मतं खरेदी विक्रीचे व्यवहार जोरात येतात, त्यामुळं पक्षांची संख्या कमी असायला पाहिजे. आता आपल्याकडची लोकशाही जी आहे ही बहुपक्षीयच आहे मुळामध्ये, आणि काही देशामध्ये ती द्विपक्षीय आहे, दोनच पक्ष तिकडे आहेत. जिथे एकाधिकारशाही आहे तिथे एकच पक्ष आहे. पण आपण स्वातंत्र्यापासून, संविधानाच्या जन्मापासून बहुपक्षीय लोकशाही स्वीकारलेली आहे. ती का स्वीकारली? तर आपल्याकडचा जो मतदार आहे तो वेगळ्या वेगळ्या जातीमध्ये, धर्मामध्ये, पंथामध्ये, प्रदेशामध्ये, संस्कृतीमध्ये विभागला गेलेला आहे. आणि प्रत्येक विभाग आपला आवाज लोकसभेत नेण्यासाठी, निवडणुकीद्वारे मिळणारी सत्ता हस्तगत करण्यासाठी सातत्याने प्रयत्न करत असतो.
तसं जर झालं नाही तर विशिष्ट जातीची किंवा विशिष्ट समूहाची सत्ता सातत्याने लो आपल्या देशामध्ये येईल आणि जो दुर्लक्षित घटक आहे, जो दुर्बल घटक आहे, जो मागास घटक आहे त्यांचा आवाज तिथेपर्यंत पोचणारच नाही. त्यामुळं लोकशाहीनेच ह्या सर्वांना एक संधी दिलेली आहे. तुमचा आवाज तुम्हाला वरपर्यंत न्यायचा असेल तर तुम्ही पण संघटित व्हा, तुम्ही पण पार्लमेंटरी पॉलिटिक्स करा, नॉन पार्लमेंटरी पॉलिटिक्स पण करा. ते का करायचं आहे? लोकशाहीमध्ये सत्तेला आपण काही म्हणत असू, प्रसंगी त्याच्यावर टीका करत असू, राजकारणाला बदमाशांचा खेळ म्हणत असू, गुंडांचा खेळ म्हणत असू, पण वास्तव एक शिल्लक आहे की लोकशाहीमध्ये तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी, ते मांडण्यासाठी, तुमचा आवाज उठवण्यासाठी पक्षांची गरज असते, राजकारणाची गरज असते आणि ती गरज भागवण्याचं काम हे वेगळे वेगळे पक्ष करत असतात. आता आपल्याकडे सगळे मिळून पक्ष होतात तीन चार हजार. निवडणुकापुरते जन्माला येणारे आणि नंतर लगेच मरणारे असे पक्ष त्याच्यात समाविष्ट केले तर सात आठ हजार पक्ष होत असतील. पण हे पक्ष किती लोकांचं प्रतिनिधित्व करतात? एकशे पन्नास कोटींचं प्रतिनिधित्व करतात. म्हणजे एका अर्थाने एकशे पन्नास कोटी लोकांच्या आवाजाला असे लोक जे वेगळ्या वेगळ्या घटकांमध्ये विभागले गेलेले आहेत त्या घटकांना आपला आवाज नीट मांडता येत नाही किंवा त्यांचा आवाज पोचवता येत नाही किंवा त्यांचं प्रतिनिधित्वही करता येत नाही. त्यामुळं नैसर्गिकरित्याच आपला आपला आवाज पोचवण्यासाठी वेगळ्या वेगळ्या जाती, समूह, प्रादेशिक घटक, सांस्कृतिक घटक, भाषिक घटक आपलं आपलं संघटन करतात, त्याचं पक्षामध्ये रूपांतर करतात आणि आपला आवाज वरपर्यंत पोचवण्यासाठी ते प्रयत्न करत असतात, निवडणुका लढवत असतात. ते हरले तरीसुद्धा निवडणुका लढवत असतात. आपल्याला माहिती आहे, बेळगावमध्ये संयुक्त महाराष्ट्र समिती आहे. म्हणजे बेळगाव महाराष्ट्रात जायलाच पाहिजे अशी एक समिती मराठी माणसांनी स्थापन केलेली आहे आणि महाराष्ट्र स्थापन झाल्यापासून या समितीला एका अर्थानं राजकीय पक्षाचं स्वरूप आलं होतं आणि आजपर्यंत ते आहे. जर त्यांनी एकसंधपणा दाखवलाच नसता, आवाज उठवलाच नसता तर तो लोकांना समजणार कसा? प्रश्न बरोबर की चूक हा नंतरचा प्रश्न आहे, पण आवाज उठवण्यासाठीचं एक माध्यम म्हणून पक्ष काम करत असतात.
आपल्याकडे अजून लोकसंख्येच्या तुलनेने आवश्यक असणाऱ्या पक्षांची संख्या तशी कमीच आहे असं म्हणायला हरकत नाही, पण कृपा करून याला भाऊगर्दी म्हणू नये. जर भाऊगर्दी म्हणायला लागला तर सत्तेत येऊ पाहणाऱ्या, लोकशाहीच्या रिंगणात येऊ पाहणाऱ्या वेगळ्या वेगळ्या समाज घटकाचं खच्चीकरण केल्यासारखं होईल. किती प्रकारचे पक्ष आपल्याकडे स्थापन आहेत? शेतकऱ्यांचे आहेत, कामगारांचे आहेत, महिलांचे आहेत, दलितांचे आहेत, आदिवासींचे आहेत, व्यापाऱ्यांचे सुद्धा आहेत, तृतीयपंथीयांचे सुद्धा पक्ष आहेत, इथे शरणार्थीचे पक्ष आहेत. म्हणजे जेवढे म्हणून आपल्याकडे डिव्हिजन आहेत त्या डिव्हिजनमधून पक्ष जन्माला येत असतात. मला वाटतं सगळ्याच डिव्हिजनला, सगळ्याच घटकांना अजून सत्तेचं महत्त्व कळायचं आहे. ज्या भटक्या जाती जमाती आहेत, ज्या एकेकाळी गुन्हेगार मानल्या जाणाऱ्या जाती जमाती आहेत, त्या अजून कुठे पक्षात रूपांतरित झालेल्या आहेत? डोंबाऱ्यांचा काय अजून पक्ष आहे? पारध्यांचा काय अजून पक्ष आहे? वडारी समाजाचा काय स्वतंत्र पक्ष आहे? घिसाड्यांचा स्वतंत्र पक्ष आहे? आदिवासीमध्ये एवढ्या जाती आहेत, त्या प्रत्येक जातीचा काय पोट जातीचा पक्ष आहे? पण आज ना उद्या हे लोक पक्षाचं रूप धारण करणार आहेत. कारण जे प्रमुख पक्ष असतात, जे राष्ट्रीय पक्ष असतात, ते इतक्या उंचीवरून ह्या सगळ्या घटकांच्यापर्यंत लक्ष देऊ शकत नाहीत आणि ज्यांच्याकडे दुर्लक्ष होतं तिथे अस्वस्थता वाढते आणि त्या अस्वस्थतेचं रूपांतर राजकारण करण्यासाठी पक्ष स्थापन करण्यामध्ये होतं. ही एक साधी सरळ मांडणी आहे. त्यामुळं भारतासारख्या लोकशाही प्रधान, कल्याणकारी प्रधान देशामध्ये वाढणाऱ्या पक्षांची हेटाळणी करण्याऐवजी त्यांचं स्वागत करायला पाहिजे आणि ही गर्दी अजून वाढत जाईल अशी अपेक्षा पण व्यक्त करायला पाहिजे. धन्यवाद.